सीपीआर मधील भ्रष्टाचार प्रकरणी दोषींवर गुन्हा दाखल करण्यास विलंब. प्रहार जनशक्तीने अधिकाऱ्यांना धारेवर धरले, काही काळ तणाव. सीपीआर येथे बोगस कागदपत्रांच्या आधारे तब्बल 4 कोटी 87 लाखांची खरेदी केल्याचे स्पष्ट झाले आहे. चौकशी समितीने या गैरव्यवहारावर शिक्कामोर्तब केले असून दोषीवर गुन्हे दाखल करा, असे वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाकडून अधिष्ठाता कार्यालयास पत्राद्वारे कळविले आहे. गुन्हा दाखल करण्यास विलंब केला जात असल्याने बुधवारी प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अधिष्ठाता कार्यालयात विचारणा केली असता अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. गैरव्यवहार प्रकरणी संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची सूचना केली आहे. मात्र सीपीआरने दोषींवर गुन्हा दाखल न केल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी बुधवारी दुपारी अधिष्ठाता कार्यालयात गेले. त्यांनी प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अनिता सैबत्रावर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांच्याशी या प्रकरणावरून विचारणा केली असता सीपीआर प्रशासनाने याबाबत माहिती देण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रहार सैनिक दोषीवर गुन्हा दाखल करा, डॉक्टरांवर कारवाई करा या मागणीवर ठाम राहिले. लक्ष्मीपुरी पोलिसांनी हस्तक्षेप करून यावर तोडगा काढला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष डॉक्टर नीता नरके, जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर, शहराध्यक्ष आशिष शिंदे, राजेश कारंडे, सागर कांबळे, बशीर अस्तार, आदित्य कांबळे, राहुल अगरवाल उपस्थित होते. रात्री उशिरा सीपीआरमधील त्या डॉक्टरांनी लक्ष्मीपुरी पोलिसांत तक्रार दिली आहे.
शासकीय लागणाऱ्या जे सर्जिकल वस्तू आहेत त्याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे. त्याची 2024ला आयुक्त साहेबांनी समिती नेमली. समितीने स्पष्ट उल्लेख दिलेला आहे साहेब का याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे, संबंधितांवर गुन्हे नोंद करावा. 14 दिवस आधी साहेबांनी हा आदेश काढला, 13-14 दिवस आधी. तेव्हापासून साहेब आतापर्यंतची परिस्थिती अशी आहे. सरकार त्या बहादरांना साहेबांना दाखवा. हे मिरगुंडे साहेब जे आहेत यांचं म्हणणं असं आहे का आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जातो, पोलीस लोक गुन्हा नोंदवून घेत नाही. आतापर्यंतचं कालपर्यंतचं यांचं स्टेटमेंट असं होतं. आम्ही पोलीस स्टेशनला वारंवार विचारल्यावर PI साहेब आमचे प्रदेश अध्यक्ष मॅडमांशी बोलले का मॅडम अजूनही कोणी आमच्याकडून CPR मधून आलेलं नाही, यांचं म्हणणं जेवढं आहे ते सर्वस्व खोटं बोलत आहे, यांच्याकडून तुम्ही फक्त लेखी आणा, आम्ही त्यांना सगळ्या आरोपींना उचलतो. बरं, याच्यानंतर यांचं कालचं नवीन स्टेटमेंट असं आलं आणि स्वतः मॅडमांचं का हे सेन्सिटिव्ह प्रकरण नाही. सेन्सिटिव्ह का नाही साहेब? जे आरोपी सिद्ध झालेले आहेत त्यांना तुम्ही शासकीय खुर्चीवर बसवताय आणि ज्या खुर्चीवर आरोप झालेले आहेत त्याच खुर्चीवरती लोक बसून आहेत, त्यांना इथं सुरक्षा पुरवली जाते आणि त्या लोकांनी कागदांची अफरातफर करून ठेवलेली आहे साहेब. याच्या व्यतिरिक्त अजून हे म्हणतात का आयुक्तांना डोकं नाही, IAS अधिकाऱ्यांना डोकं नाही, असं यांचं स्टेटमेंट आहे का कोणाविरुद्ध कसे गुन्हे दाखल करण्यासंदर्भात सविस्तर खुलासा नाहीये.
हा एक प्रकरण झाला साहेब. याच्यानंतर दुसरा विषय असा झाला, आमचे जिल्हाध्यक्ष साहेबांनी सकाळी एक ST driver आहे, ते 50-55 लोक जे काही असतील ST मध्ये ते घेऊन जात होते.
काल घडला विषय हा.
काल झालेला विषय, त्यांना सौम्य हृदयविकाराचा झटका आला. त्यांनी कशी तरी गाडी थांबवून सगळ्या कार्यकर्त्यांनी, आरोग्य दूतांनी त्यांना हॉस्पिटलपर्यंत आणलं.
हो हो,
ते सर्व करत असताना त्यांना पुढच्या
काल ते ICU मध्ये होते. आज सकाळी परत त्यांना ते कार्डियाक विभागामध्ये त्यांची टेस्ट करायला नेलेलं. आम्हाला माहिती काय पाहिजे होती की त्यांना काय घडलं, कशा पद्धतीनं त्यांच्यावर हॅरॅसमेंट झाली, डिपार्टमेंटली काय झाले, तर हे आम्ही स्टेटमेंट व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करत होतो.
आणि त्यांची पुढची सुविधा करत होतो.
यामध्ये आम्ही डिपार्टमेंटचा कुठलाही व्हिडिओ घेतलेला नाही. त्या व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये डिपार्टमेंटचं कुणीही नाही.
कोपऱ्यात आहे का?
तर हा एका कोपऱ्यामध्ये घेतोय आम्ही, कुणालाही डिस्टर्ब केलेलं नाही.
कोपऱ्यात घेतलेला आहे ते.
आम्हाला माहिती पाहिजे होती की बाबा नेमकं कोण कोण त्याच्यामध्ये त्यांना त्रास देते, कशा प्रकारे देते, का तर आम्हाला जाऊन तिथं बोलायचं आहे, कारण ह्या पेशंटला तिकडे नेऊ शकत नाही.
हम्म.
आणि परत त्या मॅडम आल्या तिकडून आणि मॅडम म्हटल्या की तुम्ही हे इथं करायचं नाही, त्यांचं मोठ्या आवाजामध्ये की बाबा तुम्ही हे व्हिडिओ शूटिंग इथं करायचं नाही, इथं लेडीज वगैरे आहेत. अरे पण आम्ही लेडीज कुठंच घेतोय.
प्रहारचे लोक हप्ते खातात म्हणे इथं पेशंट आणलं म्हणजे.
डॉक्टर म्हणतात की इथं, मी म्हटलं, मला म्हणतात मोठ्या आवाजात तुम्ही बोलू नका. मग ह्यांचे अधिकारी मोठ्यानं बोललेले चालतात, ते म्हणतात आमचे बोलले तर चालतात, तुम्ही बोलायचं नाही. दुसरा भाग. आणि आम्ही बोलताना म्हणतात की तुम्ही प्रहारवाले हप्ते खाताय. हा त्यांनी आरोप केला आमच्यावर, हा त्यांनी आरोप सिद्ध करावा.
आता साहेब यांचा जर
आम्ही आता इथं आंदोलनाला बसलोय.
एखादा आरोप आम्ही सिद्ध केला, माननीय आयुक्त साहेबांनी आदेश दिले, स्वतः आरोग्य मंत्र्यांनी चौकशीची कमिटी नेमली हसन मुश्रीफ साहेबांनी, त्याच्यामध्ये सुद्धा हे आरोपी सिद्ध झाले, तरी ते खुर्चीवर बसून आहे आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय म्हणून आम्ही हप्ते खातोय. PI साहेब स्वतः खोटं बोलता असं या माणसाचं बहादराचं म्हणणं आहे का? काय PI साहेबांचं नाव काय?
कनेर.
कनेरकर साहेबांशी 4 वेळा संपर्क झाला, या बहादरासोबत 12 वेळा संपर्क झाला असेल. हा म्हणतो कनेरकर साहेब बोलत नाही, भेटत नाही कधी.
बरं ठीक आहे, आपण
नाही, ते नाही आहेत, ते गुन्हा.
हा म्हणजे हे पोलीस प्रशासनाविरुद्ध खोटं बोलतात.
लेखी त्यांचा अहवाल येऊ द्या, आपण त्या पद्धतीने दाखल करूया.
झाला की साहेब आयुक्तांनी आदेश दिले की 14 दिवस झाले.
आपल्याकडं.